नमस्कार मंडळी, तर सगळेजण म्हणतात ना का आम्ही इकडं तिकडं चुकलोय, तर तुम्ही तर तुम्हाला सरळ सोपं सांगते. संगमनेर हायवे रोड आहे, म्हणजे हायवे रोडने आले तुम्ही संगमनेर मार्गे तर ह्या रोडने यायचं आणि इकडनं श्रीरामपूरच्या हायवे रोडने म्हणजे श्रीरामपूरच्या गावातून इकडे यायचं आणि इकडं संगमनेर मार्गे तर दत्तनगरमधून जरी आले तरी इथं आहे. आणि हा आहे आपला सुतगिरणी गेट.
श्रीरामपूर मध्ये एकच आहे म्हण.
श्रीरामपूरमध्ये सुतगिरणी गेट एकच आहे हा. तर हा आहे श्रीरामपूर सुतगिरणी गेट. तर याच्या पलीकडनं यायचं, इकडची साईड आहे ते संगमनेर रोड आणि श्रीरामपूरमध्ये.
हा श्रीरामपूरचा रस्ता आहे.
तर इकडनं आहे ही श्रीरामपूर सुतगिरणी गेट, ही सुतगिरणी गेट एकच याच्या पलीकडनं यायचंय.
ही रेल्वे गेट एकच आहे. तर मंडळी, पलीकडे जायचंय आपल्याला, रेल्वेच्या पलीकडून ओलांडायचंय हा. रेल्वे गेट एकच असतोय सुतगिरणीमध्ये. हा पलीकडचं कोणाला विचारायची गरज नाही, असं आम्ही तुम्हाला डायरेक्ट रस्ताच दाखवतो घरापर्यंत यायचं.
पलीकडे आलं तर साई मंदिर भेटेल, साई मंदिरापासून इकडे मंदिरात दाखवते लोकेशन.
हा.
तर आता हे आहे पलीकडनं तुम्हाला दाखवलेलं आहे. तर चौकीच्या अलीकडनं आल्यानंतर इथं चार रस्ते लागतात ते. हा रस्ता आहे ह्यो वेगळा आहे, ह्यो भोगद्याकडनं ह्या रस्त्याने जरी आले किंवा ह्या दोन रस्त्याने मालेगाववरून कोपरगाववरून लोक येतात, तर हे गोंदवली मार्गे, गोंदवली मार्गे नंतर आल्यानंतर आपल्याकडे जायचा एकच रस्ता आहे, तो हा आहे फक्त हा दिघे रोड.
तो वेगळा. फोटो.
चौकीच्या अलीकडनं आल्यानंतर हे तीन रस्ते सोडून चौथा रस्ता हा सरळ आपल्या घरी येतोय.
मंडळी, तेव्हा ही शाळा शाळा लक्षात ठेवा आणि हा रस्ता लक्षात ठेवा.
ठेवायचं. तर ती मराठी शाळा लक्षात ठेवायची, जिल्हा प्राथमिक.
आता ही गाडी चालली, ही गाडी चालली त्या रस्त्याने.
ही गाडी चालली याच रस्त्याने सरळ आपल्या थोडस पुढे आल्यानंतर मी पुढं पण तुम्हाला कमान दाखवते का पुढे आल्यानंतर आपल्या घराकडे कुठून टर्न मारायचं.
मंडळी, ही पाटी लक्षात ठेवा, कोणता फोटोज येते.
Photos and video.
हा तोच रोड आपल्या घराकडे जातो.
फोटोग्राफी तो डायरेक्ट सरळ आपल्या घराकडे. तर चला, मी तुम्हाला सरळ आपल्या घराकडचा रस्ता दाखवते. हे बघा, मी सुतगिरणी गेट वरून सरळ आले तर हीच रेल्वे, रेल्वे पटरी सरळ आणि हा आहे श्रीरामपूरचं आपलं सुतगिरणी, सुतगिरणीचा हा पूर्ण परिसर आहे.
ही रेल्वे.
तर सरळ गेट वरून आल्यानंतर कोणालाही न विचारता सरळ यायचं, हे लक्षात ठेवा.
हे मंदिर लक्षात ठेवा, मंदिर.
श्रीरामपूर सुतगिरणी गेट. आता सरळ पुढे आल्यानंतर हे सगळं पूर्ण लक्षात ठेवून घ्यायचं.
आणि ते चॉकलेटी घर एक लक्षात ठेवा.
चॉकलेटी घर एक लक्षात ठेवायचं, हे पूर्ण परिसर लक्षात ठेवायचं कुठं आलेलं आहे आपण. कोणालाही न विचारता, गावात कुठंही न फिरता आपण डायरेक्ट सरळ तुम्हाला सांगितलेलं आहे. हे बघा मंडळी, अबे हे घर दा लागेल तुम्हाला.
रस्त्याच्या कड्याला घर आहे.
रस्त्याच्या कडेलाच घर आहे. त्यानंतर आता इथून थोडस पुढं आपलं घर येईल. लक्षात ठेवायचं फक्त हा परिसर कोणता आहे. कोणालाही न विचारता सरळ आपल्या घरी तुम्ही डायरेक्ट येऊ शकता. परत म्हणायचं नाही का आम्ही इथं तिथं फिरत बसलेलो आहे म्हणून. तर हा रोड सरळ यायचा, फक्त थोडंसं पुढे यायचंय.
तर तुम्ही म्हणता कानिफनाथ नगर वैदवाडा हा दिसत नाही, तर प्रत्येकाला इथं दिसणार नाही. हा कानिफनाथ नगर नवीन झाल्यामुळं हा एकच कानिफनाथ नगर वैदवाडा आहे. तर आपण आता इथं थोडस पुढं आल्यानंतर आहे ना,
रस्ते बिस्ते दाखव, खड्डे खुड्डे.
खड्डे खुड्डे आहेच नाही का, दिसतातच आहे ना सगळे खड्डे खुड्डे सगळे दिसतील. आपल्याकडे रस्ता काय एवढा भारी नाहीये.
कमान दाखव डायरेक्ट आता.
तर बा आली ही कानिफनाथ नगर वैदवाडा, दिसतंय का कमान तुम्हाला? तर इथं आल्यानंतर पुढं चल. हे बघा मंडळी, कानिफनाथ नगर वैदवाडा, ही आहे कानिफनाथ नगर वैदवाडा. तर तुम्ही इकडनं आल्यानंतर ह्या रोडला न जाता किंवा लोकांनी जर सांगितलं तुम्हाला सरळ जा, तर सरळ न जाता का फक्त इकडनं वैदवाड्याच्या अशा कोपऱ्याला तर ही भीत दिसते तुम्हाला. तर मी पण तुम्हाला ते पण दाखवते. त्या भीतीवरून सरळ आपल्या घरापर्यंत यायचं, कोणालाही न विचारता, कोणीही डिघेला न जाता किंवा वाड्यात न जाता, तर सरळ आपल्या घरी सुतगिरणीच्या चौकावरती येऊ शकतो तुम्ही.
तर बघा मंडळी, ही कमान आहे. कमानीतून आल्यानंतर कसं जायचं, आपली गाडी लावेल.
लक्षात ठेवा सगळ्यांनी, परत म्हणायचं नाही का आम्ही चारी चौकानी फिरलो का आम्हाला कुठं फिरवलंय. तर अजून परत एकदा सांगते तुम्हाला मी, हा डिघे रोड आहे. तर सगळे म्हणतात डिघे रोड कुठं आहे, तर हा डिघे रोड तिकडे दाखवतो. तो डिघे रोड आहे. तो डिघे रोड सोडता इथून कानिफनाथ नगर वैदवाडा, हे कानिफनाथ नगर वैदवाडा सोडून खालतीला सरळ रस्त्याने यायचं. आल्यानंतर ह्या रस्त्यात कुठं जायचं नाही, रात्रीचा येऊ किंवा दिवसा येऊ, कधी पण येऊ, तर हा व्हिडिओ लक्षात ठेवायचा. इकडं न शिरता तर आपल्या सरळ घराकडचा रस्ता हा आहे, तर ह्या रस्त्याने सरळ तुम्ही घरी येऊ शकता.
मंडळी, हा रस्ता बघ, गाडी लावेल मी. हा सरळ रस्ता न जाता इकडे जायचंय आपल्याला, इकडे राईटला टर्न मारायचंय आणि सरळ हा एक बांगला लक्षात ठेवायचा बा, हा स्लॅब पडलेला बांगला लक्षात ठेवा.
आता सकाळ सकाळी धूप आहे म्हणून धूपमध्ये दिसत नसेल, मग फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, या भीतीच्या पलीकडनं न जाता ही भीत सोडून सरळ आपल्या घरी यायचं. तर आम्ही घरी, तर आम्ही तुम्हाला शेवटपर्यंत घरापर्यंत रस्ता दाखवते. तर या बाई या बंगल्याच्या सरळ आल्यावर इथं एक तुम्हाला फाट काय पडलेलं बंगला, म्हणजे काम चालू आहे त्याचं बंद आहे.
पडलेलं काम चालू.
तर यो रोड सरळ ह्या बंगल्यापासून सरळ यायचं, कुठं न वळता कमान मधून सरळ शिरले तर सरळ ह्या रोडने यायचं.
स्लॅब पडलेला आहे.
ह्या परिसर हा समोरचा तुम्हाला सफेद बंगला दिसतो,
बांगल्यापासूनच पहिला राईट आहे मंडळी, लेफ्ट आहे, लेफ्ट.
बंगल्यापासूनच लेफ्ट. तर बंगल्यापासून पुढं न जाता सरळ तर हा रोड.
हा बांगला दाखव आणि डायरेक्ट.
मंडळी तुम्ही इथून कमान मधून सरळ आल्यानंतर ते कमान आहे, दिसते का तुम्हाला कमान? आणि तो बंगला पण दाखवला. तिथून त्या कमानीतून सरळ आल्यानंतर तुम्हाला इथं एक सफेद व्हाईट बंगला दिसेल. तो व्हाईट बंगला दिसल्यानंतर इकडं पुढं न जाता सरळ तर इथं आपली गाडी आहे, तर इकडं टर्न मारायचं.
हा सफेद आणि सगळ्यात शेवटचं घर.
आणि इकडं आल्यानंतर हा सगळ्यात शेवटचा स्टेप, तर पत्र्याचे दोन शेड आहे. तर इकडं न जाता आपलं इकडचं घर पत्र्याचं शेड आहे.
त्या समोर मंडळी दिसते का पत्र्याचं घर? हा पण बंगला लक्षात असू द्या तुम्हाला.
आणि इथून इथं जरी उभं राहिलं तर सरळ आपल्या घरचा झेंडा दिसतोय.
सरळ झेंडा आहे, तर पलीकडचं ते कुत्र बसेल, सगळ्यात शेवटचं घर आपलं आहे मंडळी.
हा, सगळ्यात लास्टला आपलं पत्र्याचं शेड, बंगल्यात वगैरे आपलं कुठेही भेटणार नाही.
आणि हा घर लक्षात ठेवा येताना, आणि हा एक बंगला लक्षात असू द्या.
तर म्हणजे डायरेक्ट तुम्हाला हा रस्ता दिसेल, पहिलाच लेफ्ट आहे. ओके.
कमानीतून आल्यानंतर पहिलाच
हा रोड आहे, कमानीचा हा रोड आहे. चालतंय चिंगे?
हो, चालतंय.
चाल.